khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. माझ्या मागं बघत आहात साईनाथ खानावळ. साईनाथ खानावळचं नाव तसं तुम्ही ऐकलेलं असेल. आपल्या डेक्कन अलका चौक त्या ठिकाणचं साईनाथ खानावळ, हो तीच तीच साईनाथ खानावळ. त्यांची ही जी ब्रँच आहे ती या ठिकाणी आलेली आहे. त्या भागात लाईनशीर जे मटणाची दुकानं आहेत, खानावळी आहेत, त्यातलं प्रसिद्ध असं साईनाथ खानावळ. आणि ही त्यांची आणखीन एक ब्रँच आहे या ठिकाणी. या बाणेर बाण बाणेर भागातील त्यांच्या ज्या आता नवीन शाखा आहे या शाखेमध्ये आपण आलेलो आहोत. मित्रांनो, यांची ही जी अलका चौकातील शाखा आहे, त्यानंतर पहिली शा शाखा जी आहे ती लक्ष्मी रोड विजय टॉकीज चौकामध्ये आहे. दुसरी राजश्री शाहू बँकेजवळ बालाजी नगर या ठिकाणी. त्यानंतर तिसरी शाखा जी यांची आहे कर्वे रोडला महालक्ष्मी लॉन्सच्या पुढे. आणि चौथी शाखा ज्या ठिकाणी आपण आलेलो आहोत औंध बाणेर लिंक रोड मुरकुटे वस्ती मुरकुटे पाटील चौक बाणेर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि ही त्यांची खानावळ या ठिकाणी आहे. चालता जाऊयात आपण साईनाथ खानावळ, नादखुळा मराठमोळा चिकन मटन भाकरी. यांचं वैशिष्ट्य म्हणजे यांच्याकडे फक्त दोनच थाळी मिळतात. थाळी सिस्टीमचं जेवण आहे. एक आहे मटन थाळी आणि दुसरी आहे चिकन थाळी. या दोनच मिळतात. भाकरी असते. परंतु या आता इथला जो आउटलेट आहे हा आउटलेट या आपण बाहेरचं देख हे बघू शकतो. मस्त असं गावरान टच बैलगाडी या ठिकाणी तयार केलेली आहे. पुढं बैल जुंपली की आपली बैलगाडी तयार. चला जाऊयात आतमध्ये. बैलगाडीचा गावाकडचा आवाज आपल्याला मस्त मिळतोय. चला आज जाऊयात. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला डावीकडंच यांचं काउंटर आहे, कॅश काउंटर आहे. आणि आतमध्ये जी व्यवस्था केलेली आहे ती बैठक व्यवस्था जी आहे, ऐसपैस असं भव्य हे हॉटेल आहे. खानावळ ज्याला आपण या नाव पहिल्यापासून आहे.
असं ठीक आहे तुम्हाला करून.
या ठिकाणी जे पेंटिंग आहे ह्याच्या पेंटिंगमध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे आपले बालाबरुतेदार जे आहेत किंवा गावाकडचा फील या ठिकाणी आपण बघू शकतो या पेंटिंगमध्ये.
माझं नाव अभिजित धारपुरे आहे. मी इन्फोसिस लिमिटेडमध्ये काम करतो आहे. मी साईनाथ खानावळमध्ये मागच्या चार वर्षापासून येतो आहे. आज मी चिकन थाळी मागवलेली आहे आणि माझा जसा अनुभव आहे की मागच्या चार वर्षापासून त्यांनी त्यांची क्वालिटी एकदम मेंटेन केलेली आहे आणि या आधी ते फक्त सदाशिव पेठला त्यांची ब्रांच होती, पण आज त्यांनी जे इकडे हिंजेवाडी, पिंपरी चिंचवड ह्या लोकांसाठी पण खूप मोठं हे गिफ्ट आहे त्यांचं की यांनी या रेंज, या प्राईजमध्ये ते अशी टेस्ट देत आहेत, तर हे इकडच्या लोकांसाठी खूप मोठं गिफ्ट आहे सर.
येस,
मला यांचं खूप आवडतं आहे चिकन थाळी.
आवड साईनाथ खानावळ नाथखुळा मराठमोळे मटन चिकन भाकरी स्पेशल. मित्रांनो, यांच्याकडे जे पदार्थ आहेत आता याच्यामध्ये स्टार्टर्स जे आहे ते आळणी चिकन आहे, त्याचप्रमाणे मटन थाळी, मटन थाळी साडेचारशे चारशे वीस, muttonfry थाळी चारशे वीस, मटन करी थाळी चारशे वीस, म्हणजे तसे थाळी वेगवेगळी आहे. चिकनची जी थाळी आहे ही दोनशे सत्तर रुपयाला आहे. त्यामध्ये चिकन मसाला थाळी, चिकन फ्राय थाळी, चिकन करी थाळी, अंडा थाळीसुद्धा आहे आणि शेअरिंग थाळीसुद्धा आपल्याला मिळू शकते. त्याचप्रमाणे सेपरेट जे आहेत या ठिकाणी mutton masala, mutton fry, mutton curry चिक आणि चिकनच्या बाकीच्या डिशेस आहेत, अंड्याच्या डिशेस आहेत आणि इतर चपाती किंवा भाकरी. साधारणतः आपण जर आलाकार्टमध्ये सांगितलं की तीनशे सत्तरच्या आसपास या सर्व डिशेस आहेत. म्हणजे मटन जर घेतलं तर चारशे वीस, चिकन दोनशे सत्तर, मटन डिश तीनशे सत्तर आणि चिकन डिशेस दोनशे वीस अशा पद्धतीने यांची सर्व आपण बघतोय. आणि ही आहे औंध बाणेर या भागातली ब्रँच.
माझं नाव श्रीनाथ. मी राहायला तसं वारजेला असतो, आता ते बाणेरला ऑफिसमध्ये असल्यामुळे मी आता इथे जेवण करायला आलेलो आहे. आणि थालीमध्ये मी मसाला, चिकन मसाला बोलवला आहे, जे की मला चविष्ट वाटतं, त्यामुळे मी परत बरेचदा इथं येतो. तर चांगलं आहे सगळं जेवण.
हा, म्हणजे एकदम छान आहे, जसं पाहिजे तसं तिखट.
आणि मटण आणि जर खायचं असेल तर असं चुरून खाण्याची मजा आहे ती खरंच नुसतं लावून लावून खाण्यामध्ये येत नाही. तुम्ही पहिल्यांदा येताय? नाव का तुमचं?
रोहित सांडभोर.
पहिल्यांदा आलाय?
हो, आम्ही पुण्यात जायचो, आज फर्स्ट टाईम.
या साईडला आला. पुण्यातल्या कुठल्या ह्याच्यावर? डेक्कन
आपलं कुठं टिळक चौकात तेच जायचो आम्ही.
टिळक चौकीत. बर
आज फर्स्ट टाईम या रूटला आलो तर इकडं आलो आहे.
बर.
मटण थाळी मागवली.
मटन थाळी मागवली, कशी येते?
हो, छान आहे, खूप छान आहे.
छान. यूट्यूबसाठी शूट करतोय, यूट्यूबचा चॅनल आहे आमचं food.
चिकन मसाला मागवला आहे, एकदम बेस्ट आहे.
आम्ही चिकन मसाला आहे तिघंजण आलेलो आहे. खूप बेस्ट टेस्ट आहे. तुम्ही पण या नक्की.
चिकन मसाला थाळी आहे एकदम.
नाव काय?
कार्तिक राज.
अच्छा, आणि चिकन मसालाच मागवला, कशी आहे?
चिकन मसाला थाळी एकदम मस्त, झकास आहे थाळी, सोलापुरीसारखी चव आहे.
हॅलो, माझं नाव सानिका लांडगे. अ, मी सर्वत्र टेक्नॉलॉजी कंपनीमधून आली आहे आणि मी इथे फर्स्ट टाईम येते. ॲक्च्युली आमच्या कंपनीमधून खूप जणांचे रिव्ह्यू होते की इथे चिकन खूप छान भेटतं आणि आम्ही चिकन मसाला थाळी मागवली आहे. त्याची एकदम घरगुती अशी अ, चव आहे.
माझं नाव पूनम बारी आहे. मी पण सर्वत्र टेक्नॉलॉजीमधून आले आहे. आम्ही चिकन मसाला थाळी मागवली आहे आणि टेस्ट खूप सुपर आहे, खूप छान आहे.
अ, माझं नाव गणेश आहेर, मी नारायणगावचा आहे. आम्ही अ, गेल्या चार पाच महिन्यामध्ये कमीत कमी पाच सहा वेळा या ठिकाणी या चिकन थाळीचा आनंद घेण्यासाठी आलेलो आहे. बेसिकली यांच्याकडे जे अ, रस्सा आणि ही जी ड्राय चिकनचा जो मेनू आहे, हे कॉम्बिनेशन खूप छान आहे आणि घरगुती जेवणाची चव मिळते. आम्हाला आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा आलो चांगलं जेवण मिळालं आहे. आणि हे माझ्या साडूची मुलं आहेत, ही खास मुंबईहून आलेली आहेत आणि यांना आम्ही स्पेशली ही थाळी खायला घेऊन आलेलो आहे.
बर बर बर.
जेवण खूप चांगलं आहे, घरगुती जेवणसारखं फील आहे आणि टेस्ट नाही खूप चांगली आहे.
ॲक्च्युली आम्ही ही ट्रिप या हॉटेलसाठीच प्लॅन केलेली, त्यासाठीच आम्ही काल रात्रीच मुंबईवरून इकडे आलो आहे. आणि ही माझी मावशी आहे, तर तिची खूप इच्छा होती. काल ट्यूजडे होता, त्यामुळे आम्हाला खाता आलं नाही. मग आज आम्ही हा प्लॅन केला आणि आज आम्ही इकडे आलो.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील इंगोले आहे. मी मूळचा नागपूरचा. तसं तर आमच्याकडचं सावजी चिकन मटन फार फेमस आहे, पण मी गेल्या दोन वर्षापासनं इथे, आता इथे ही ब्रांच ओपन होऊन जवळपास एक वर्ष झालेलं आहे. अलका टाकीज स्क्वेअरला जी ब्रांच आहे, मी तिथे जायचो. पिंपळे सौदागरवरनं मी तिथे जायचो खायला आणि आता जेव्हापासून इथे ओपनिंग झाली तेव्हापासून दर आठवड्याला इथे येतो.
माझं नाव ऋतुजा पायगुडे. मी अ, काय मागवलं पण चिकन मसाला मागवला आहे आणि याची टेस्ट खरंच खूप छान आहे.
हाय, अ, माझं नाव श्रुती बोंडे आहे आणि आम्ही इथे मसाला थाळी बोलवली आहे आणि भाजी खूप चणचणीत आहे आणि तुम्हाला पण आवडेल, कधी येऊन व्हिजिट करा इथे.
अ, पहिल्यांदा साईनाथ अ, खानावळमध्ये आलेलो आहे आणि उत्कृष्ट अशी चव आहे इथे. आज आम्ही अ, चिकन मसाला थाळी घेतलेली आहे, अतिउत्कृष्ट. आमचे बाकीचे पण सहकारी आहेत, त्यांनी पण वेगवेगळ्या थाळ्या मागवलेल्या आहेत.
साईनाथ खानावळमध्ये आलेलो आहे. मस्त मेनू आहे, छान आवडलं.
साईनाथची एक नंबर अशी टेस्ट आहे, जब्बर वाटलं जेवण.
नमस्कार, मी सागर. अ, आम्ही कॉलेजचे मित्र आहोत आणि अ, इथे साईनाथला आम्ही जनरली येतो जेवायला. तर आम्ही मागच्या वेळेस पहिल्यांदाच, मी तर पहिल्यांदा आलो होतो, तर त्यांचं जेवण फार उत्कृष्ट आहे. म्हणजे नुसतं काळा मसाला असं दाखवून ते देत नाही, पण टेस्ट आहे. शिवाय त्यांची सर्व्हिस खूप चांगली आहे आणि कस्टमर टू कस्टमर ते येतात, भेटतात. काही वैयक्तिक जरी गोष्टी लागली तरी ते देतात. म्हणजे हायली रिकमेंडेड आहे. It's worth place. Thank you.
Hello, आम्ही सिडॅकवरून आलो जेवायला आज इथे. चार पाच जागे जेवण आम्ही केले इथे, पण इथे जसं टेस्ट भेटतं जेवणाचं ते कुठेच भेटत नाही. आणि आज आम्ही इथे मागवलं आहे चिकन मसाला थाळी.
मित्रांनो, या ठिकाणी आपण जे यांचे स्पेशालिटी जे ते ऑर्डर केलेली आहे त्याच्यामध्ये चिकन थाळी आहे, मटन थाळी आहे आणि अंडा थाळी, अशा तिन्ही थाळ्या आहेत. तिन्ही थाळ्या सांगितलेले या ठिकाणी जे रेग्युलर चालतात ते आयटम आपण मागवलेले आहेत. या आपल्या सुरुवातीला थाळी जी आहे ते आलेले आहे, त्याच्यामध्ये कांदा आणि लिंबू हे दोन पदार्थ आहेत. वा, आणि हे आलेले आपल्या चिकन थाळी यांच्याबरोबर असा हा इंद्रायणी राईस आहे. इंद्रायणी राईसवर भरपूर असं तूप आहे. ठिकाणी आपल्याला सोलकढी आहे, थम्सअप आहे आणि स्प्राईट आहे. मित्रांनो, आधी आपण जे आता आपलं त्यांची muttonmasala थाळी जी आहे ती इथं आहे आणि या ठिकाणी chikenmasala आहे. मस्तपैकी दोघांनी याच्यावर आता लिंबू आपण हे करून घेतलेला आहे. सुरुवातीला आपण हा रस्सा टेस्ट करूयात. तिखट नाहीये, जास्त तिखट नाहीये, व्यवस्थित आहे. हा हा मस्त. आता आपण मटन मटन टेस्ट करूयात. मस्त आहे. चिकन ट्राय करूयात. चिकनचे जे पीस आहेत भरपूर मोठा असा चिकन पीस आहे. वाव, व्यवस्थित शिजलेलं आहे.
वा मित्रांनो, या ठिकाणी रस्सा अनलिमिटेड आहे, पीस आणि फक्त तुम्हाला लिमिटेड आहेत, रस्सा, भाकरी, भात तुम्हाला सर्व अनलिमिटेड आहे. त्यामुळं हायगाई करू नका. भाकरी जे मस्त अशी चुरून हे घेता येईल. वा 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 वा, हा रस्सा, रस्सा कमी आहे असं नाही, हे मस्त असा बाऊल भरून आपल्याला रस्सा देतात. पळायला लागलं, पळायला लागलं. वा, याच्यावर पुन्हा आपण असं मस्त लिंबू पिळून घेऊयात. हा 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 हा, पहिला घास, वा, एक नंबर. साईनाथचं स्पेशल म्हणजे यांचं जे मटन आणि चिकन, चिकन पण अतिशय सॉफ्ट असं झालेलं आहे, मस्त शिजलेलं आहे, एक नंबर. याच्यावर मस्तपैकी असं तूप आहे. वा, नाईस. मित्रांनो, आता साईनाथ खानावळचं जे इकडची बाणेर साईडची जी ब्रँच आहे त्या ब्रँचमध्ये आपण जेवण घेतोय. आता हे सगळं जेवण संपवूयात. तोपर्यंत आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करत राहा, कारण की ज्या ज्या नवीन ठिकाणी आम्ही पोहोचतोय तिथला व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळेल, नोटिफिकेशन मिळेल आणि सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत येईल. त्यामुळं सबस्क्राईब करायला विसरू नका. या जेवायला. मित्रांनो, या ठिकाणचं आता आपलं जेवण जे आहे पूर्ण झालेलं आहे, मस्त एक नंबर. आणि नॉनव्हेज खाल्ल्यानंतर सोलकडी प्यायलाच पाहिजे. आणि ही सोलकडी जी आहे यांची होममेड सोलकडी आहे, त्यामुळं ह्याची टेस्ट बघूयात. छान आहे. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करायचं बरं का, सबस्क्राईब करायला विसरू नका.